achalpur पालिका क्षेत्रातील सरायपुरा भागातील रहिवाशांची नळ जोडणी बंद आहे. बहुतांश नागरिकांच्या घरी बोरवेलच्या माध्यमातूनच पाणी पुरवठा केला जातो. मात्र हा पाणी पुरवठा गेल्या काही दिवसापासून बंद असल्याने नागरिकांना भर पावसाळ्याच्या दिवसात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नगरपालिका प्रशासनाने सरायपुरा वार्डात तात्काळ नळ जोडणी करून पाणी पुरवठा नियमित करावा अशा मागणी करता सरायपुरा येथील बहुतांश महिलांनी achalpur नगरपालिका मुख्याधिकारी धीरज गोहाळ यांना निवेदन देऊन तात्काळ ही समस्या निकाली काढण्याची मागणी केली आहे. या निवेदन देताना कल्पना गवई, उषा विजयकर, सरिता ढोके, मंदा सुरजुसे, देवका सुरजुसे, तारा कुकडे, रेखा गढेकर आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरायपुरा येथील भर पावसात पाणी टंचाई निर्माण झाली असून पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने तात्काळ ही समस्या निकाली काढण्याची मागणी केल्या जात आहे. यावेळी निवेदन देताना मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या.
आमच्या सराईपुऱ्यामधून माहिती आहे की आम्हाला जे बोरिंगचं पाणी येते, बोरिंगचं पाणी खूप खराब येते आणि खराब तर येतेच येते, पण आता सध्याची जी अशी परिस्थिती आहे की बोरिंगही चालू नाही आहे, बंद पडते. 2 दिवस चालते, 2 दिवस दुरुस्त करून आणतात ते कमिट नगर परिषदवाले आणि 2 दिवसाच्या नंतर ते बंद पडते. म्हणून आमची हे समस्या आहे की आम्हाला चांगली मशीनं बसवून द्या त्याच्यावर आणि जे नळाचं कनेक्शन आहे, तर आमच्या इकडचे जे नळाचं कनेक्शन आहे तर ते चालू करून द्या. कारण जे बोरिंगचं पाणी, आम्हाला बोरिंगचंच पाणी येतं, तर त्या बोरिंगच्या पाण्यामध्ये खूप शेवाळ असते, त्याच्यात कधी कधी तर गांडूळही येते. तर म्हणूनच आज आम्ही निवेदन द्यायसाठी आलो होतो. आता साहेब माहीत पडते काय करतात. तर जर साहेबांना काही याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू मग.
सानू खान सह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.